Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीपासून आम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले ते.
किती ग्रॅमपर्यंत झाल्या?
400पर्यंत झालं गेलं.
वापरायच्या अगोदर काय मनात शंका होती का Rama Agrotech वापरायच्या आधी?
शंका होती, पण पुन्हा वापरले, पहिल्या वर्षी वापरल्यावर सुरुवात झाली ती काय वाटत नाही आता. माल फुगवा एक नंबर औषध आहे. फरक काळोखी चकाकी असं समजायलाच फरक आहे ना.
रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, आपण Rama Agrotech मला एंटरप्राइजच्या माध्यमातून फळे इथे आलेलो आहे. तर त्यांनी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरलेले आहेत जैविक. तर कशा पद्धतीने रिझल्ट आला शेतकरी बांधवांकडूनच ऐकूया. तर तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना कशी Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरली आणि काय रिझल्ट आला ते आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
सुरुवातीपासून आम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले ते आणि शेवटपर्यंत हेच वापरतोय. तर चांगला आहे प्रयोग हे, चांगला आहे की रिझल्ट.
रिझल्ट कसा वाटला? उन्हाळी साईज येत नाही म्हणते तुमची साईज, तुमच्या डाळिंबाची साईज काय आता
साईज चांगली आहे की
हां.
किती ग्रॅमपर्यंत झाल्या?
400पर्यंत झालं गेलं.
हां.
400. तर अजून नाही कच्चं आहे.
हात वगैरे दाखवून. तर सुरुवातीला म्हणजे काय काय कसं कसं नियोजन केलं होतं, काय का?
सुरुवातीपासून शेड्यूल यांचंच आहे.
हां.
रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला आहे की रिझल्ट.
हां.
शेतकरी बांधवांना काय सांगा?
आता चौथं वर्ष आहे, चांगला आहे.
हां.
उन्हाळी साईज येत नाही म्हणते, ती साईज कशी वाटते तुम्हाला?
येते साईज.
आजपर्यंत तुम्हाला अशी साईज आली का?
साईज ही औषधापासून झालेली आहे, जैविकमधून झालेली आहे.
जैविकमुळे जास्त आली, केमिकल नाश आली का साईज तुम्हाला?
नाही नाही, केमिकल मी वापरत नाही 3 वर्षापासून तर.
तर
आणि पाणी कमतरता असताना काय झालेलं आहे, पाचोट हे टाकून एक 3.5 तास 4 तास पाणी आपलं दिलेलं आहे.
दिले
खर्चाच्या बाबतीत
तर बाबतीत कसं वाटलं तुम्हाला?
खर्च आता काय, खर्च हिशोबातच आहे.
काहीच नाही खर्च,
नाही नाही, खर्च नाही लय, खर्च नाही केला लय,
खर्च कमी उत्पन्न जास्त.
जास्त आहे की
मग अशी साईज बघायला भेटली होती का याच्या आधी तुम्हाला?
नाही.
अशी उन्हाळ्यात साईज बघा भेटते का तुम्हाला?
नाही नाही, साईज चांगली आली.
400 ग्रॅम झाले, अजून पूर्ण कच्च आहे, 500 प्लस होईल.
खर्च आहे पूर्ण आहे,
आमचं मन आहे नाद केला पण वाया नाही गेला. हे खरं आहे का खोटं आहे?
बरोबर आहे, खरं आहे की.
तर झाडाला माल किती निघेल?
20 किलोपर्यंत निघेल.
20 किलो. साईज
साईज 350-400 झाली.
अजून किती टाइम आहे?
20 एक दिवस लागेल की अजून
अजून साईज तुमचे 200 ग्राम तर सहज वाढू शकते, 100 ते 200 ग्राम वाढू शकते.
वाढती होय तेवढी वाढती, तेवढी वाढती.
कसं आहे?
माझे मला विश्वास आहे.
होय.
हां, बाग पण ती काय जे त्याचं दे असं म्हणणं येतं ना, पण आपला पूर्ण विश्वास आहे की खात्रीशीर उपयोग होतो म्हणून.
बाग बघून काय म्हणतो?
वापरायच्या अगोदर काय मनात शंका होती का Rama Agrotech वापरायच्या आधी?
शंका होती, पण पुन्हा वापरले, एक पहिल्या वर्षी वापरल्यावर सुरुवात झाली ती काय वाटत नाही आता.
हां. पहिल्यांदा काय वाटायचं बाबा एक केंड वापरायच्या वेळेस?
म्हणजे पहिल्यांदा खर्च मोहर गेला ना, माल त्या हिशोबात निघाला नव्हता, त्यामुळं भ्या वाटलं होतं.
होय.
पण रिझल्ट चांगला आहे.
रिझल्टचा.
4.5 लाखाचं उत्पन्न झालं.
होय.
झाडं 300 आहेत, पण आपली चांगली थोडी 100 एक तर बाद जाईल आपली, म्हणजे 170 ते 80 चांगली झाडं आहेत आपली.
होय. हां.
साहेब साईज बघा हा का,
काय सोडलं तुम्ही?
रामा अग्रो सोडलंय.
बाय सोडल्यापासून साईज काय म्हणते?
साईज चांगली आहे की?
चमक चकाकी एक नंबर.
आहे की. होय होय
खुश आहेत का तुम्ही?
होय,
विश्वास आता काय म्हणजे कसं वाटतंय का राम?
विश्वास आहे की.
होय.
विश्वास मला पण नाही काय सांगते, पण मला विश्वास आहे स्वतःला, तर विश्वास भरपूर आहे. साहेब बघा बघा साईज
कशी साईज? समाधान आहे का तुम्ही?
समाधानी आहे. होय,
होय. गेल्या एक 2-3 वर्षात अशी फळं लागली होती का?
लागली होती पण ती काय तसं जास्त कळली होती, त्यामुळं बिघडलं, दुसरं काय ना.
हो, गळली होते. ओके. हां.
माल फुगवा एक नंबर औषध आहे ते.
होय ना. अजून कशा कशामध्ये तुम्हाला असं फरक जाणवतो?
कांद्याला एक जाणवला.
हां.
उसाला चांगला आहे, उसाला खास
आता एवढं ऊन आहे, एवढं ऊन आहे सगळं, वरनं खाली पाणी कमी, म्हणजे कशी साथ देतात का जैविक उत्पादन रामायण?
देते ती. होय, तर लय फरक आहे.
होय ना. हां.
रासायनिक त्रास होतो आणि त्रास होत नाही.
हां. काय फरक जाणवतो तुम्हाला सगळे?
फरक काळू की चकाकी असं समजायलाच फरक आहे ना.
होय.
तेलकट कुठं दिसतंय का सर?
नाही नाही, तेलकट नाही.
नेमकं वापरल्यापासून तो काय तेलकट कुठंच दिसत नाही.
नाही नाही, काय सुद्धा नाही.
औषधाबद्दल किंवा काय?
औषधाबद्दल एक नंबर खात्रीशीर औषध आहे, पण आपण विश्वास देऊन वापरली पाहिजे,
हां. सांगितल्याप्रमाणे टाकली पाहिजे.
टाकली पाहिजे, ती टायमिंगला सोडली पाहिजे.
तुम्ही किती दिवसा सोडताय?
15 दिवसाला 2 सोडतो,
किती?
हां.
10 लिटर सोडतो 15 दिवसाला आम्ही.
हां.
हां,
तुमचा विश्वास कधी बसायला लागला?
विश्वास 3 वर्ष झालं माझा बसला आहे.
होय. तुम्ही तर काय वापरता का Rama Agrotech सोडून?
नाही नाही, खालनं काय दुसरं वापरत नाही मी.
नाहीच, विषयच नाही.
हां, डर्मच वापरतो खालनं.
Rama Agrotech नेहमी नाते आणि माती जपायचं काम करतं. शेतकऱ्याच्या कष्टाची व्हावं आणि प्रोत्साहन मिळावं आणि त्यांनी असल्या भर उन्हाळ्यात सुद्धा साईज चांगली काढली आणि साईज चांगली काढली ना, पाणी नसताना सुद्धा बोर घेऊन त्यांनी पाणी दिलं फळाला, बागेला.
हां. हां.
तर त्यांचा छोटासा सत्कार करणार शेतकरी राजा सत्कार करत आहे.
कंपनीविषयी Rama Agrotech संदर्भात तुमचं काय
एक नंबर कंपनी आहे आणि एक नंबर उत्पादन द्यायला औषध चांगले आहे ते.
मत आहे?
शेवटपर्यंत साथ दिली का?
चांगली दिली होय.
होय. आताच्या या कंडिशनला कशी साथ दिली तुम्हाला उन्हामध्ये, ह्याच्यामध्ये फुगवण्या?
उन्हामध्ये चांगली साथ दिली की.
होय, आताच्या वातावरणात.
आता वातावरण असं चांगलं आहे कंडिशन.
तर आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस भेटू.
होय होय, चालतंय की.
रामकृष्ण.
रामकृष्ण. चांगली साथ दिली रामा ॲग्रोच्या औषधाने. रामा ॲग्रोटेकची साथ आणि आमचं कष्ट ही फळ आहे.
तरी आपण या बागेचा आपण हार्वेस्टिंगला एक व्हिडिओ घेणार आहे. तर काय उत्पन्न निघतंय आणि काय रेटनं जातंय हे आपण पाहू शकतो पुढील भाग. केला पण वाया नाही गेला, म्हणजेच Rama Agrotech.
म्हणजेच रामा ॲग्रो.